आपण इथं उपोषणासाठी बसला आहात नागेबाबा पतसंस्थेच्या विरोधात, तरी आपण काय सांगाल?
नागेबाबा पतसंस्थेत जो घोळ आहे, भोखंड घोटाळा मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे. तसेच ऑडिट रिपोर्टमध्ये देखील घोळ असण्याची शक्यता आहे. या संदर्भात चौकशी व्हावी व योग्य ती त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि तसं बघितलं तर खूप सगळ्या पतसंस्था आहे, यांच्यावर कोणाचंही नियंत्रण लागलेलं नाही आहे. कोणी पैसे बुडवतंय, निघून जातंय, हे काय पद्धत आहे का?
आज आपण इथं एवढ्या उन्हात उपोषणासाठी बसला, आता साधा इथं मंडप सुद्धा टाकला नाहीये, तरी काय आहे नेमकं?
अजून आम्ही प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून आम्ही मंडप टाकलेला नाही आहे आणि प्रशासनाने अजून कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी उपोषण बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
अजून आपल्या काय मागण्या आहे, आपण काय सांगाल?
मी या ठिकाणी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर शिरसाट या ठिकाणी नेवासा तालुक्यातील तसेच नगर जिल्ह्यातील ज्या ज्या कर्जदारांना या ठिकाणी फसवण्यात आलेले आहे, त्याबद्दल प्रशासनाने या पतसंस्थेची चौकशी करण्यात यावी व यांना न्याय देण्यात यावा.
चेअरमन साहेबाला.